आमदार साहेबांनी म्हणते अ, बाबा तुम्हाला कसल्या पगारी मागील आणि कसला फरक कसला फरक हे सहा कारखाने चालवतात म्हणल्यानंतर ह्यांना सहकार क्षेत्रातली माहिती नसावी असं आम्हाला वाटतंय. आणि त्यांनी जे जे बोलतात ते बाबा आमच्यात आता ह्यासाठी तुम्हाला सांगतो, आमची फायनल आणि मागील एकतीस महिन्याचा पगार पंधरा टक्क्याचा फरक आणि एक बोनस बारा टक्क्याचा फरक आणि हंगामी कर्मचाऱ्याचा रिटेन्शन अलाउन्स आणि हक्काच्या रजेचा पगार त्यांनी ही द्यावा. आणि ह्यांची भाषा अ, सा- समजी वेगवेगळी वेगवेगळी आणि एवढे ते अ, प्रतिनिधी असून सुद्धा प्रतिनिधी असून सुद्धा प्रतिनिधींनी कसं बोलावं लागतं किंवा काय करतं हे जर त्यांना कळत नसेल तर अ, दुर्दैवाची गोष्ट आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणतो, माझे मी अडीच वर्ष झालं त्यांना वडील आजारी होते, त्यासाठी पैसे मागितले ॲडव्हान्स, तरीही दिलं नाही. आईसाहेब आजारी होत्या तरीही दिलं नाही. आईसाहेब वारले, वडीलही वारले, त्यांना कुठल्याही प्रकारची कीव आली नाही ह्या चेअरमन अभिजित पाटील पाटलांना. त्याबद्दल आम्ही सर्व कर्मचारी दिलगीर आहोत आणि आमची प्रकृती समजी खालावलेली आहे, घरातली समजी खरा खालावलेली आहे. तर ह्याचे ह्यांना कुठला सुद्धा ह्यांना घाम फुटत नाही. घाम फोडण्यासाठी कामगार आयुक्त सुद्धा त्यांना कुठेतरी पाठीशी घालता आहेत, हे करत आहेत. ह्याच्यासाठी हे सर्व ह्या जनतेने समजा बघितलं पाहिजे आणि ह्या जनतेने जाब ह्यांना विचारला पाहिजे, एवढंच बोलतो मी.